नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या कर्मचाऱ्यांना डी.ए वाढीस मंजुरी, जून वेतनासोबत मिळणार वाढीव महागाई भत्ता अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर महागाई भत्त्यामध्ये चक्क 7% वाढ करण्याबाबत राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधीच्या बैठकीत सदर निर्णय घेण्यात आलेला आहे. महागाई भत्त्यामध्ये चक्क 7% वाढ. मित्रांनो, राज्यातील बस महामंडळ कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये चक्क 7% वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामुळे बस महामंडळमधील कार्यरत कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा 46 टक्क्यावरून 53% इतका होणार आहे. जून महिन्याच्या वेतनासोबत मिळणार वाढीव डीए. मित्रांनो, बस महामंडळ कर्मचाऱ्यांना सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हा जून महिन्याच्या पगारासोबत दिला जाणार आहे. सदर डीए वाढ ही जानेवारी 2025 पासून लागू करून निधीच्या उपलब्धतेनुसार डीए थकबाकीचा निर्णय घेण्यात येणार आहे. वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनांचा पर्याय. मित्रांनो, सदर बस महामंडळ कर्मचाऱ्यांना धर्मवीर आनंद दिघे वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना किंवा महात्मा फुले जन आरोग्य योजना दोन्ही योजनांपैकी एका योजनेची निवड करण्याबाबतचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना मोफत प्रवासात वाढ. मित्रांनो, बस महामंडळामधून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना 9 महिने मोफत सुविधा दिली जाते. आता यामध्ये सुधारणा करून 9 महिन्याऐवजी 12 महिने मोफत सुविधेचा देण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.